ताणल्या दोरी, दोरी ताणली, दोरी ताणली, दोरी ताणली. इधर आहे, इधर इधर. काय बघूया काय म्हणते त्याला आपल्या इकडे.
काय म्हणतात उद्या?
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे बिडाच्या ब्रिजला आणि आज आपल्यासोबत आहेत सचिन दादा, नितीन अण्णा आणि भावड्या. आज आम्ही पकडणार आहोत दानव्यावरती मासे. नदीचं पाणी थोडं कमी झालेलं आहे आणि पावसाचं प्रमाण पण थोडं कमी झालं आहे. या उद्देशानं आम्ही आलो आज मासे पकडायला. आज आपल्याला काय शिकार होतं ते बघणार आहोत आणि आज आपण पकडणार आहोत ब्रिजवरून मासे. आणि आजचा आपला सेटअप आहे झिरो तीनचे हुक आणि साठ नंबरच्या दोन लाईनी, म्हणजे माझे दोन सेटअप आणि दादाचे दोन सेटअप आणि भावड्याने तिकडे ते खाली बसलेले आहेत. बघूया आज आपल्याला काय मिळते.
डायरेक्ट वाकवते हो. तर ह्या पाण्याला दानव्याचाच गेम. अजून जरा खवरं झालं की नाही पाणी, मग आपली चपाती चालेल बघा.
मित्रांनो, खवरं म्हणजे स्वच्छ बरं का. आमच्या भाषेमध्ये खवरं म्हटलं जाते, म्हणजे आमच्या कोल्हापूरच्या भाषेमध्ये. तर खवरं म्हणजे काय वेगळ्या प्रकार नाही, पाणी जरा स्वच्छ झाल्यानंतर चपाती चालेल असा उद्देश होता माझा बोलायचा.
हम्म. ताणल्या दोरी, दोरी ताणली, दोरी ताणली, दोरी ताणली. इधर आहे, इधर इधर. काय बघूया काय लो दोरीला ताणलेली का भानगड?
हम्म.
हा
का तरी लागला असेल आपली काटे बिटे.
काटे लागले असेल म्हणता. जरा जराही गुंडवतो खालनं पायातनं गुंडवतो पहिला. मित्रांनो काय नाही, मला वाटलं मासा लागलाय का काय, बसला वाटतं म्हटलं आता. और एक बार फिर से ॲक्शन मोड में. काय लागले काय लागलाय?
दादांना काय तर बाईट झालाय मित्रांनो, बघूया आता. पालू वगैरे नाही ना? वन जाय का?
चालू वाटतं.
वन जाय बहुतेक. दोन आहे
दोन आहे.
जरा ते दानोळीकडे टाकला. वंज नव्ह ते दुसरेच कसले तर आहे,
कौला वाटतं
खवलाच वाटतं. लांब ना तर मला वंजच वाटलेली.
वन एक आणि फौजी आहे.
घ्या वरती. हे बघा मित्रांनो, बघा कसला आहे, मोठा ही होईल साईजमध्ये, एवढं मोठं असते.
तर
काय म्हणतात त्याला आपल्या इकडे?
काय म्हणतात उद्या काहीतरी वेगळंच नाव आहे ते.
पाकळी पाकळी पाकळी.
हा, पाकळी पाकळी.
हां मित्रांनो, याला आपल्या लोकल भाषेमध्ये पाकळी म्हणतात.
पाकळी, किरकिरा, पाटा, सावरी असे नाव आहे या बोली भाषेमध्ये मित्रांनो. सायंटिफिक नेम आहे याचा पुटियस, पुटियस असे नाव आहे आणि सायप्रिन कुळामधला मासा आहे हा.
हळू काढा लागेल.
हा मासा शक्यतो करून पावसामध्ये जास्त लागतो. ह्या माशाचा उपयोग कशासाठी केला जातो की मोठे जर तुम्हाला मासे पकडायचे असेल, वळशिवडा, मरळ, तर ह्या माशाला चारा म्हणून वापरला जातो मित्रांनो हा मासा.
लागला, थांब, ठेव ठेव. तर मासा लागला आपल्याला. लागला केवढा आहे? मोठा आहे
का कापड आहे
मासा आहे.
मासा आहे शिवडा.
हो हो हो,
बरं
मस्त मस्त. काढा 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 काढा,
कुठं घेणार खरं याला? कुठल्या बाजूला
तोंडात आहे गळ त्याच्या, काढा. उचलून घेतला तरी चालते. हळूहळू घ्या, घ्या की उचलून घ्या की, हळू द्यायचं नाही.
उचलू काय उचलू काय?
हां आता घ्या वरती, हळूहळू, इझी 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 घ्या. हो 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 हो, मित्रांनो बघा गुड साईज. दादा धरा की, काढताय का?
काढा की.
घ्या पुढे घ्या जरा. हो, साईजमध्ये लागला आपल्याला मासा. जरा पुढे दाखवा.
तुला जास्त होते ते. त्यात तरी हात गावला चालतंय ना.
फ्लायर आहे का?
ऐक.
मित्रांनो मी इकडे बाहेर गेलो होतो तोपर्यंत लागला आपल्याला मासा हा शिवडा. फ्लायर घेतो आणि मग काढतो त्याचं घेऊन. बघा मित्रांनो साईज गुड साईजमध्ये घ्यायला बघा. ओके, गांजा आणलाय का?
गाल आणला त्याच्यात.
अण्णा गांजा आणलाय, गांजा टाकून ते. मित्रांनो आता आपण चाललोय गांज्यामध्ये मासा टाकायला. Good size. मी आणलेला नाही हो गांजा. मित्रांनो आता आपण मासा गांज्यात घालतोय. बघा अजून दिवसभर खेळायचं आपल्याला. कला ठेवा तिथे.
अरे ओढलेलं होते.
दोरी त्याला मर्दा ती ग- गाडीच्या वेळी बांधलेली दोरी नंतर ती दोरीच घेतली.